महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ज्ञानदीप अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी लक्ष्मण चौधरी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. स्पर्धा परीक्षा म्हणजे ज्ञानदीप तुम्हा सर्वांना माहिती आहे, सर्वजण परिचित आहात. आता ज्ञानदीप अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सरळ सेवेसाठी स्पेशली तलाठी महा मॅरेथॉन महासंग्राम, जे काही त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार. आतापर्यंत झालेले सर्वच्या सर्व जे पेपर असतील त्या सर्व पेपरचं म्हणजे दोन हजार दहा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकोणतीस सप्टेंबरपासून आपल्या सरळ सेवेच्या यूट्यूब चॅनलवर परिपूर्ण महाराष्ट्रातले मातब्बर टीम तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सर्वात पहिल्यांदा लक्ष्मण चौधरी म्हणजे मी स्वतः मराठी घेणार. त्यानंतर नंबर दोन नंदिनी भंडा भंडारी मॅडम सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न विश्लेषण करणार. त्यानंतर इंग्रजीचे सोमनाथ घावटे सर इंग्रजीचे प्रश्न विश्लेषण करणार. त्याचबरोबर ऋतुजा पुजारी मॅडम सामान्य अध्ययन विषयाचे प्रश्न विश्लेषण करणार. त्यानंतर अंकगणित व बुद्धिमत्ता विकास गिड्डे सर या विषयाचं प्रश्न विश्लेषण करणार. मग आता वेळ कसला घालवताय, तर यापुढे आता बघा जे काही आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला, त्या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला जावा आणि आपलं ज्ञानदीप सरळसेवा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि यशाचे मानकरी बना, यशाचे शिलेदार बना. आता सुट्टी नाही आणि महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या ज्ञानदीप अकॅडमी या प्लॅटफॉर्मसोबत तयारी करा, म्हणजे निश्चित या वर्षाची एनर्जी काही तलाठी आहे त्या तलाठीमध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार. काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकतात. इथं मी थांबतो आहे, विसरू नका मॅरेथॉन जॉईन करायला. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.